मित्रांनो आता मस्त खीर झाले, तुम्हाला कळून येईल.
मध्ये वाघाला गाऱ्हाणे घातले जाते की आमच्या गायींचं रक्षण कर, शिकार वगैरे करू नकोस, अशी आराधना करून वाघाची पारंपरिक पद्धतीने बनवलेली मूर्ती गावाच्या सीमेबाहेर सोडतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे तेरा नोव्हेंबर आणि आज आहे तुलसी विवाह आणि प्लस वाघ बारस. मित्रांनो तुम्हाला वाघ बारस म्हणजे काय माहीत नसेल तर तुम्ही आज हा व्हिडिओ फुल बघू शकता, त्यावरून तुम्हाला कळेल वाघ बारस म्हणजे काय असते. कोकणामध्ये खूप ठिकाणी वाघ बारस साजरी केली जाते. आणि तर मित्रांनो चला बघूया कशी वाघ बारस साजरी करतात ते. नंतर तुलसी विवाह हे आपल्याला बघायचं आहे. सो आपण चला पहिलं आपण वाघ बारस बघूयात. वाघबारसमध्ये काय प्रथा असतात ते पण आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो आता आपण सर्व साहित्य घेऊन चाललोय वाघ बारस साजरी करायला. हा आहे विनय दादा,
आमचा आचारी.
आमचा आचारी, तर बनवणार आहे. आणि बाकी बघूया आपण कसं करतात ते आणि तुम्हाला सांगतो काय नक्की वाघ बारस असते.
माहिती ना किती बनवते माझ्या
हं? काय माहिती किती. मित्रांनो हे सर्व साहित्य आहे जे आम्ही इथे यूज करणार आहोत. वाघबारसीसाठी नैवेद्य म्हणून आम्ही खीर तयार करणार आहोत, त्याचंही सर्व साहित्य आहे,
हे पाणी पाहिजे, हे पाणी.
Pure water. तर मित्रांनो ही आहे आता आपल्या वाघबारस करण्याची जागा आणि ही वाघबारस नेमकं सीमेवरतीच करतात, त्यामुळे आपल्याला कारण का जी वाघाची प्रतिमा असते ती आपल्याला सीमेवरच्या बाहेर सोडायची असते, जेणेकरून तो वाघ आपल्याला काय करणार नाही आणि आपल्या गाई गुरांचं रक्षण करेल, असे पहिल्या काळातील प्रथा होती. त्याच्यामुळे ही वाघबारस साजरी करतात आणि आपल्याला तसंच करायचं आहे. आणि आपण जी जागा निवडली ते एकदम प्रॉपर आहे, कारण का इथे पाण्याचा स्रोत पण आहे आणि सर्व इथे आग वगैरे प्रॉपर लावू शकतो आणि जी खीर आपल्याला बनवायची आहे ते आपण बनवू शकतो. आणि आता विनयादा सर्व मेहनत करतोय, कालपा पण मेहनत करतोय, अजून धनंजयदादा वगैरे येईल. आज ह्या वर्षी कमी माणसं आहेत, कारण का दरवर्षी खूप माणसं असतात, ह्या वर्षी सर्व गाव कमी होत चाललं आहे, ओसाड पडत चाललं आहे, कारण का सर्व माणसं मुंबईला गेलेत, त्याच्यामुळे काय आता जास्त माणसं नाही, त्यामुळे आता खीर पण कमीच बनवायची आम्हाला, नाही तर दरवर्षी आम्ही खूप मोठ्या टोपात खीर बनवतो.
माती घ्यायला भरपूर घेतो माती.
मित्रांनो आता विनय टोपाला बूट घेतोय, जेणेकरून टोप करपणार नाही. पहिल्या काळात आम्ही वाघबारस खूप मोठ्या प्रमाणात साजरी करायचो, म्हणजे खूप माणसं असायची आणि खूप खीर बनवायचो आम्ही त्या त्यासाठी. आणि मोठे मोठे टोप असे असतात जे कडेवाले टोप असतात त्या त्यातून खीर बनवायचो. हल्ली माणसं कमी होत चालले, त्यामुळे आता खीरेचे क करण्याचं प्रमाण कमी होत ला कमी व्हायला लागले आणि वाघबारस साजरी करायला माणसं कमी आहेत, त्यामुळे सध्या प्रॉब्लेम होतो आहे की वाघबारस साजरी करायची की नाही. पण ह्यावर्षी आम्ही करणार आहोत, कारण का जी परंपरा आहे ती आपल्याला केलीच पाहिजे.
कुठे
दगडी ठेव. आरामात आरामात.
हा इथेही करायचं ना, बरोबर.
मित्रांनो आता आपला चुला तर झाला आहे आणि आता इथे पूजेचं साय जागा पण करून झाली. आता आपण चाललोय फाटी आणायला.
बरोबर.
भेटली माझीच मित्रांनो, माचीस हरवले आता, काल पण माचीस हरवले.
नाही ना, दूध आणलंय दोन लिटर.
मेन इन्ग्रेडियंट माचीस.
मॅचेस आत्माराम मॅचेस.
हे बघ माचीस आहे बघ, माचीस खिशातच होती काल पाहिजे आणि शोधते सगळीकडे.
अरे अशी होते बाय, अशी होते
अगरबत्ती लाव, अगरबत्ती लाव पटापट चल.
चप्पल.
माती कागद बिगद.
सकाळी सांभाळ आणि नारळाच्या सोन्याच्या भावानं समजून घे. बघा महादेव.
फोडू ना तिन्ही पण नारळ.
मित्रांनो, शहरात आपण दिवाळी मस्तपैकी साजरी करत असतो, पण याच काळात कोकणामध्ये पीक कापणी, झोडणी यांच्या कामाला जोम आलेला असतो.
तू
गायगुरे पिकांची नासधूस करू नयेत म्हणून त्यांना चरायला मोकाट सोडलेलं नसतं. शेतीची ही कामे पुढची दहा बारा दिवस चालूच असतात.
पत्रिकेत हो विजय
ती पूर्ण झाली की गुरांना रानात मनसोक्त चरायला मोकाट सोडले जाते आणि त्यांच्या रक्षणासाठी ही पूजा केली जाते. या पूजेमध्ये वाघाला पूजले जाते म्हणून या पूजेला वाघबारस असे म्हणतात. ही पूजा दिवाळी झाल्यानंतर दहा बारा दिवसाने म्हणजेच तुलसी विवाहाच्या दिवशी केली जाते. या पूजेमध्ये वाघाला गाऱ्हाणे घातले जाते की आमच्या गायींचं रक्षण कर, शिकार वगैरे करू नकोस, अशी आराधना करून वाघाची पारंपरिक पद्धतीने बनवलेली मूर्ती गावाच्या सीमेबाहेर सोडतात.
का बोलला ह्याला दोन परमिशन होती म्हणतोय. अरे मी विचारलाय, सचिन विचारला, बोला म्हणून मग आम्ही त्याला विचारतोय कसं आहे हा विषय गावाचा आहे ना, पैसे.
मित्रांनो आता मस्त खीर झाले, तुम्हाला कळून येईल तुझ्या सुंदरतेनुसारच खूप छान झाले खीर.
मित्रांनो, आता जो आम्ही काट्यांचा स्टँड तयार करतोय त्याच्यावरती वाड्यातले जेवढे गुराखी असतील त्यांच्या काट्या तिथे ठेवल्या जातात. त्यांच्या गुराख्यांच्या ज्या काठ्या असतील त्यांची पूजा केली जाते. पूजा करून झाल्यानंतर आमच्यापैकी एक जण आम्ही तयार केलेली वाघाची जी प्रतिमा आहे ती घेऊन त्या वाघाला सीमेबाहेर सोडण्यात येतं. पण ह्या वर्षी आमच्याकडे एकच गुराखी असल्यामुळे आता मी ही एकच काठी ठेवत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण वाघाची मूर्ती तयार करणार आहोत. ही मूर्ती आपण पारंपरिक पद्धतीने वर्षानुवर्ष चालत आलेली प्रथेनुसार तयार करणार आहोत. त्यासाठी आपण जंगली काकडी म्हणजेच कारेटा यूज करणार आहोत. हा कारेटा खूप कडू असतो, त्यामुळे खाण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका.
हा कर.
त्याला एक काम टेन्शन नको, वेलचीची पद्धतशीर लावून आणली हो.
थांब थांब थांब, काय काय त्यामध्ये आहे?
हा साखर मिक्सिंग केली त्या
काय काय त्यामध्ये
मिक्सिंग केलं, मिक्सिंग.
मिक्सर लाव नंतर काय नको.
नाही ना
अर्धी करतो तो.
जागेवर बाबा हा तुझा सालाबादप्रमाणे गोटकी जी राखण गोठण केलेली आहे ते मान्य तुझं आलेलं मान्य करून घे आणि
तुझे गोठण केलेली आहे करून घे, त्याचा तुला नवा संस्कार हो तुला म्हणून हा हाती दे आणि हा नैवेद्य तुला देता तो मान्य करून घे.
चिंचोळ्या सगळा तिकडं दूर तिकडं सीमाच्या पलीकडं नेऊन सोड. महादेव.
दुसरा पण
मित्रांनो, आता कल्प्या वाघ बनलाय, तो आता घेऊन जाणार आहे.
कुठे?
हे गावात जाताना तिथं पाय बघ, पण मागे बघू नको, तिथं फक्त सांभाळून जा.
हा ओके, नाव जाऊ ना.
पळ पळ.
अग्र
आ, चोट!
तुझे आहे ना?
वा, अरुणकांच्या नावाचा इकडेच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आमचे वाघबारस पूर्ण झाले. थोडक्यात तुम्हाला माहीतच पडलं असेल वाघबारस म्हणजे काय आणि ती कशी साजरी करतात. ह्यावर्षी माणसं कमी होती, त्यामुळे आम्हाला काय जास्त उत्साहाने साजरी करता आली नाही. पण नेक्स्ट टाइम बघूया, जास्त माणसं असतील तर अजून उत्साहाने साजरा करू. मित्रांनो मित्रांनो द्या खूप मेहनत करतोय काळा काढण्यासाठी,
काळा करणार
त्याच्यासाठी जरा त्यासाठी जरा कमेंटमध्ये लाईक द्या.
सर्व गुण संपन्न.
सरगण संपन्न.
वाघ बारस साजरे करून झाल्यानंतर आम्ही तुलसी विवाहाच्या तयारीसाठी घरी निघालो.
आता आपल्याला तुलसी विवाहासाठी नवरा नवरी बनवायचे, त्यासाठी आपण एक कपडा घेतला आहे, रुईची पानं आहेत आणि केलीचा सोफा आहे, म्हणजे केलीच्या पानाचा जो खोड असतो तो आहे, आणि फुलं आहेत आणि धागा. आणि आता हे पारंपरिक पद्धतीने मम्मी बनवणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया आपण नवरा नवरी कसे बनवतात ते.
मित्रांनो, ही आहे ती नवरी आणि हा आहे तो नवरा. एवढा तयार करून झाले. आता मम्मी कुंकू वगैरे आणायला गेले, त्याने डोळे वगैरे काढायचे आहेत आपण आता त्याला. त्या साईडला वा. मित्रांनो, आता आपले नवरा नवरी तयार करून झालेत. मम्मीने केलेत मस्त पारंपरिक पद्धतीने, मॉडर्न टच नाही आहे काहीच, त्यामुळे हे भारी दिसतात. ही आहे नवरी आणि हा आहे नवरा. तर मित्रांनो चला याला आता आपण तुळशीजवळ ठेवूयात. ही आहे आमची तुळस, त्याजवळ ठेवू आपण आता. आणि संध्याकाळी याचं लग्न लावायचं असतं. जमत नाही म्हणते हार मानून आलं.
इकडनं कसं भरणार आहे? तो तिकडला ना तिकडला या कर.
मित्रांनो, ही आहे मी आणि मम्मीने काढलेली रांगोळी. कमेंट करून सांगा कशी आली ती. फास्ट काढले, अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये झाले असेल. तर हे आहे. आता रात्र झाली की आम्ही तुलसी विवाहाला सुरुवात करू. आपले नवरा नवरी तर ऑलरेडी तिथे ठेवलेले आहेत, आता फक्त आपल्याला लग्न लावायचं आहे. तर मित्रांनो चला डायरेक्ट भेटू आता आपण तुलसी विवाहाला.
करा.
जरा या.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तई सद्गुण साधोनी स्थिर कर्म योग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीणयेची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा देहो सदा मंगलम शिवमंगलम.
सावधान.